बघा, मी इथे हे एक किलो chicken घेतलेले आहे. याला हळद आणि मीठ लावून घेतलेले आहे आणि chicken स्वच्छ धुवून घेतले होते. तर आता मी इथे कोथिंबीर, लसूण, अद्रक, चार कांदे आणि दोन टोमॅटो हे बारीक कट करून घेतलेले आहेत. तर आपल्याला कोथिंबीर, लसूण आणि कोथिंबीर हे मिक्सरमध्ये पाणी न घालता बारीक वाटून घ्यायचे आहे. आणि इथे जे आपण हळद आणि मीठ लावून ठेवलेले आहे चिकनला, त्याला ही केलेली पेस्ट पण टाकायची आहे याच्यामध्ये. त्याआधी इथं मी दोन चमचे दही टाकलेले आहे. तर ही दोन चमचे दही आणि बघा इकडं मिक्सरमध्ये मी हे वाटण करून घेतले आहे. तर हे आता आपण या चिकनला लावूया. तर व्यवस्थित म्हणजे सगळ्या चिकनला लागेल असा हा मसाला आपल्याला लावून घ्यायचा आहे. खूप दिवस झालं मी म्हणजे chicken masala बनवून, त्यामुळं म्हटलं की आज करावा. तर आता इथं कढईमध्ये मी काय केलेलं आहे, तर हा कांदा आपल्याला याच्यामध्ये फ्राय करायचा आहे. तर थोडंसं तेल टाकलेलं होतं आणि या कढईमध्ये लालसर होईपर्यंत हा कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर तोपर्यंत हे आपले chicken पण म्हणजे जे आपण त्याला सारण लावून ठेवलेले आहे तोपर्यंत त्याच्यामध्ये चांगले फ्राय होईल. तर त्यानंतर त्याच कांद्यामध्ये मी टोमॅटो टाक आणि टोमॅटो हे आपल्याला चांगले गळेपर्यंत म्हणजे पूर्ण असं त्याचं नाही का पूर्ण असं लगदा होईपर्यंत आपल्याला ते फ्राय करायचे आहे. बघा, अशा प्रकारे मी फ्राय करून घेतलेले आहे. आणि नंतर आपल्याला ते या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून थंड करून घ्यायचे, कारण गरम लगेच वाटलं जात नाही. इथं मी मसाले घेतले आहेत, त्यामध्ये घेतलेले लाल मिरची पावडर, हळद, धने पावडर, कांदा लसूण मसाला, घरगुती काळा मसाला आणि chicken masala. तर इथं मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले होते. तर आता हे वाटण केलेले आहे, म्हणजे आपण टोमॅटो आणि कांदा हे वाटण केले होते न पाणी घालता, हे वाटण याच्यामध्ये तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे अगदी तेल सुटेपर्यंत. तर आता आपण हे फ्राय करूया आणि याला तेल सुटले हे बघा. तर आता हे जे मसाले घेतले होते याच्यामध्ये टाकायचं आहे, याला टाकून पुन्हा आपल्याला ते तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, आता इथे थोडं थोडं नाही का तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, पूर्णपणे मसाला चांगल्या प्रकारचा फ्राय झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण हे chicken घालूया, पूर्ण व्यवस्थित ह्याला टाकायचं आहे आणि या मसाल्यामध्ये आपण मिक्स करूया.
ट्वेंटी फोर डेट नाहीये बाबू, डेट आणि
तर आता हे अशा प्रकारे मिक्स करून घेऊन यामध्ये आपल्याला हे बघा मिक्स झालेले आहे. तर याच्यामध्ये आता आपण पाणी घालूया. आता पाणी हे मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याच्यामध्ये घालते. एक एक ते दीड तांब्या, साधारणतः एक तांब्या किंवा थोडंसं जास्त पाणी टाका. मी एक सव्वा तांब्या टाकलं आहे पाणी, कारण हे आपल्याला मसाला बनवायचा आहे, chicken masala, त्यामुळे याची ग्रेव्ही कशी घट्ट असणार आहे. तर हे बघा मी एवढं पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि यावरती आता आपण थोडीशी कोथिंबीर घालूया आणि एक पंधरा वीस मिनिट आपण याला शिजत ठेवूया. म्हणजे जोपर्यंत chicken शिजत आहे शिजेल तो तेवढा वेळ आपण याला मीडियम गॅसवरती ठेवूया. हे बघा एक दहा मिनटं झालेले आहेत. तर हे असा तरी आलेली आहे आणि chicken आणखीन पूर्णपणे शिजलेले नाही. तर हे बघा chicken एकदम परफेक्ट झालेले आहेत आणि अशी ही ग्रेव्ही आपल्याला दाटसर ठेवायची आहे, कारण आपण chicken masala बनवलेला आहे. तर अशा प्रकारे हे आपले हा आपला chicken masala तयार झालेला आहे. हे तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. तर मी याच्यासाठी भात बनवलेला आहे. तर दिसायला एकदम सुंदर आणि हॉटेलपेक्षाही छान दिसत आहे. तर तुम्ही माझी रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाट नक्की सांगा. चला तर आता आपण जेवण करायला घेऊया. हे बघा मी भात केलेला आहे आणि भातासोबत हा chicken masala आम्ही खाणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Bye bye.